बोला जयंत पाटील साहेब, बोला. ठीक आहे, कोण बोलणार आहे? मी सव्वा चारला रिप्लाय चालू करणार आहे नाना, त्या हिशोबाने आपण चला. नाना बोला, कोण बोलणार आहे? अहो वेळेचं बंधन नाही टाकलं तर सभागृह चालणार कसं सांगा ना मला.
मी विरोधी पक्षाला विनंती करतो की संविधानाच्या गौरवाची चर्चा आहे आणि तुम्ही त्याच्यावर बहिष्कार टाकताय, योग्य नाही आहे. त्याच्यावरच बहिष्कार आहे, अजून कशावर बहिष्कार आहे? हा हे अतिशय अयोग्य आहे. संविधानाच्या गौरवाच्या चर्चेवर बहिष्कार टाकणं हे अयोग्य आहे असं माझं मत आहे.
आपण जागेवर तर बसा, जा, जागेवर बसा, जागेवर बसून बोला. जयंत पाटील साहेब बस. नाही पण कसं चालणार चर्चा आपल्या कुठे? बसून तर घ्या, बसा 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 बसा. आपण आता मी विनंती केल्यानंतर पण तुम्ही बसणार नाहीत का? चला बसा. हे बघा संविधान, नाना भाऊ बसा बसा बसा. मग काय आहे बघा, महत्वपूर्ण चर्चा आहे, सगळ्यांनी बोलायची इच्छा व्यक्त केलेली आहे, पण आपल्याला थोडासा वेळेचा भान ठेवून करायला लागणार. आजचा शेवटचा दिवस आहे.
तुम्ही सांगत असता किती तास कामकाज झालं, कुणी किती काय केलं. माझी एकच विनंती आहे की अजून भाषणं होणार आहेत, सीएम साहेबांचं रिप्लाय पण भाषण होणार आहे, तर एकंदरीत कामकाजामध्ये विरोधी पक्षाच्या सन्माननीय सदस्यांनी किती वेळ त्या ठिकाणी बोललेत आणि सत्ताधारी किती वेळ बोलले हे एकदा रेकॉर्डवर येऊ द्या.
ठीक आहे,
कारण नसताना बाहेर आपली बदनामी होती की आम्हाला बोलून देत नाही, आम्हाला बोलून देत नाही, आम्हाला बोलून देत नाही.
ठीक आहे. अशी खरं तर
संख्येचा विचार करता भरपूर त्यांना बोलून दिलेले आहे, अजून तुम्ही बोलून देताय. धन्यवाद.
चला.
अध्यक्ष महोदय, या राज्यघटनेमध्ये असं कुठेही म्हटलेलं नाही की संख्या कमी असेल त्यांना कमी बोलावं. राज्यघटनेत असा उल्लेखच नाहीये.
विधानसभेचे नियम बनवून दिलेले आहेत, त्या विधानसभेच्या नियमामध्ये अध्यक्षांना हा अधिकार आहे की कोणाला बोलायला किती वेळ द्यायचा आणि अध्यक्षांच्या त्या अधिकाराचं उल्लंघन केलं तर ते या राज्यघटनेचं उल्लंघन ठरतं.
तर एकच मिनिट, आपण बोलणार आहात? एक मिनिट, आपण बोलण्याआधी सन्मान्य सदस्य जयंत पाटील साहेबांनी इकडे विरोधी पक्षाला कमी वेळ बोलण्याला दिला जातो असं सांगितलं, त्या मताशी मी सहमत नाहीये आणि रेकॉर्डवरती योग्य परिस्थिती येणं हे अपेक्षित आहे. त्यामुळे एकूण सत्तारूढ पक्षाकडे दोनशे सदतीस सदस्य आहेत सभागृहात, त्यांच्यापैकी तेरा सदस्य या चर्चेत त्यांनी सहभाग घेतला. विरोधी पक्षाकडे एक्कावन्न सदस्य आहेत आणि त्यांनी दहा सदस्यांनी आतापर्यंत सहभाग घेतलाय. आणि आपण वेळ बघितलात तर भास्करराव जाधव साहेबांना एकोणपन्नास मिनिटं दिलेली आहेत, सर्वात जास्त वेळ त्यांनी घेतलेला आहे. विजय वडेट्टीवार साहेबांना अठ्ठावीस मिनिटं दिलेली आहेत. रोहित पवारजींना एकोण एकोणीस मिनिटं दिलेली आहेत. अमीन पटेलजींना अकरा मिनिटं दिलेली आहेत. जितेंद्र आव्हाड साहेबांना तीस मिनिटं दिलेली आहेत. सिद्धार्थ खरात यांना चौदा मिनिटं दिलेली आहेत. हेमंत ओगेले यांना सात मिनिटं दिलेली आहेत. बाबासाहेब देशमुख यांना पाच मिनिटं दिलेली आहेत. आणि आपण स्वतः आत्ता एक्कावन्न मिनिटं बोललेला आहात, एक्केचाळीस मिनिटं बोललेला आहात.